नवीन वर्षाची सुरुवात ग्राहकांसाठी आनंदाची बातमी घेऊन आली आहे. आता महावितरणकडून वीज ग्राहकांना मोठा दिलासा मिळणार आहे. महावितरणने नव्या वर्षात गो ग्रीन योजना सुरू केली आहे. या योजनेमुळे ग्राहकांना वीज बिलात सवलत मिळणार आहे. ग्राहकांनी जर ई बिलिंगचा पर्याय स्वीकारला आणि कागदावरचं bill घेणं टाळलं तर त्यांना दरवर्षी वीज बिलात एकशे वीस रुपयांची सवलत दिली जाईल. चला तर मंडळी, या योजनेच्या सुविधेचा लाभ कसा घ्यावा ते पाहूयात. गो ग्रीन या योजनेअंतर्गत ई bill ग्राहकांच्या नोंदणीकृत ईमेलवर पाठवले जाईल. त्यामुळे छापील वीज बिलाची गरज राहणार नाही. सोबतच कागदाची बचत देखील होईल. गो ग्रीन योजना निवडण्यासाठी ग्राहकांना महावितरणच्या अधिकृत संकेतस्थळावर नोंदणी करावी लागेल. महावितरणच्या तीन कोटी लघुदाब ग्राहकांपैकी फक्त एक दशांश पंधरा टक्के म्हणजेच चार लाख बासष्ट हजार ग्राहकांनी या योजनेचा पर्याय निवडलाय. त्यामुळे अजूनही अनेक ग्राहक या संधीचा लाभ घेऊ शकतात. तर मंडळी, अजिबात उशीर न करता गो ग्रीन योजना निवडा आणि या सुविधेचा फायदा मिळवा. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा. अशाच नवनवीन उपयुक्त आणि महत्त्वाच्या योजनेच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा.